Hello friends, welcome to my YouTube channel. तर कसे आहात तुम्ही? आफ्टर लॉंग टाईम मी आज व्लॉग बनवत आहे, because काही आज स्पेशल आहे. तुम्हाला तर माहितीच असेल, नसेल माहिती, सॉरी, मी सांगते. तर आज आहे भीम जयंती आणि मी ती आज सेलिब्रेट करायला जाणार आहे. तर कुठे जाणार आहे मी तुम्हाला नक्की सांगेल. तुम्ही पण माझ्यासोबत चला, let's go. आणि आता मी मस्तपैकी अंघोळ वगैरे करून रेडी झाली आहे. थोडासा मेकअप बाकी आहे. मी काय जास्त मेकअप करत नाही, पण चला आता थोडाफार करून घेऊया. आता मी रेडी झाली आहे, तर फटाफट आता केस बांधून घेऊया आणि आपण निघूया. चला, आता आम्ही निघालो आहे, चालतोय. आता आपण पुढे जाऊन ऑटो बघूया. आणि हा बघा, आणि पण मस्त सफेद सफेद घातलाय, फुल रेडी झालाय. सो आता आम्ही फायनली निघालो आहोत आणि आता आपण ऑटोचा वेट करूया. बघूया ऑटो मिळते का. आहे तर इकडे खरं, बघू, let's see. आम्ही ऑटोमध्ये बसलो आहोत आणि ऑटोमध्ये बसलो की जशी थंड हवा लागते तेव्हा हे बघा. अरे, आता तर झोपत होता तू, जसा कॅमेरा समोर आला, हा नाटकी चालू. आता मी माझ्या मावशीच्या घरी आली आहे. इथे चार माळे चढावे लागतात, खूप दम लागतो. आता शी दोन झालेत. चला, घरी भेटूया. आणि फायनली माझे झाले. ही माझी वाट बघत होती केव्हापासून. आणि आता आम्ही घरी आलो. ही बघा, इथे हिची पूजा झाली आहे करून, मी लेट झाली आहे. आणि आता मी जस्ट बसली आहे, सेवा चालू झाली आहे, पाणी आलंय, थोड्या वेळाने अजून काहीतरी येईल. आणि आता मी रेडी होत आहे. मी साडी वगैरे मस्तपैकी नेसली आहे, थोडाफार मेकअप करते. आता मी मस्तपैकी साडी घालून रेडी झाली आहे, कारण मला जायचं आहे खाली, पूजा आहे. तर तिथे मी आता पाया वगैरे पडेल आणि तुम्हाला पण सोबत घेऊन जाते. चला. इथे आता आली आहे मस्तपैकी खीर, ती मी अगोदर खाते. आता ही खीर बघून मला भूक लागली आहे, मी थोडंसं जेवण पण घेते. चला, खीरच्या अगोदर थोडंसं जेवून घेते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी रांगोळी काढली आहे त्यांची जयंती निमित्ताने. तर मग मी आता जात आहे स्टेजवरती आणि सर्वांच्या मी पाया पडून घेते.
आता इथे कार्यक्रम चालू होणारच आहे, पूजा अजून झाली नाही आहे. तर बघा, ट्रॉफी वगैरे ठेवल्या आहेत. लहान मुलांनी काही पार्टिसिपेट केलं होतं, त्याचं काही अवॉर्ड्स वगैरे आहेत, तर त्याच्यासाठीच आहे हे सर्व. आणि आता आपण जात आहोत. बघा, जाता जाता मी पाहिलं किती सुंदर डेकोरेशन केलं आहे हे लोकांनी. म्हणजे किती सर्वांचं एकदम मन असतं ना हे सगळं करण्याचं. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, लहान लहान मुलांनी खूप सुंदर सुंदर अशा ड्रॉइंग काढल्या आहेत, खूप छान. हे सर्व बघून झाल्यानंतर मी थोडेफार रील शूट केले आहेत, तुम्ही बघू शकता.
आता मी पाया वगैरे पडून घरी आली आहे, थोडं बसते कारण मी रील्स शूट केल्या आहेत. तर रील्सचा फटाफट बघा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि यूट्यूबला पण शॉर्ट्स येतील, त्यालासुद्धा भरभरून प्रेम द्या. Thank you.
A few moments later.
Me sari change केली आहे. भरपूर गरम होत होतं, भरपूर, बापरे, माझ्याने तर होणारच नाही इतका वेळ साडीमध्ये राहणं, म्हणून मी चेंज केलं. आता मी फटाफट पूजा वगैरे आता झाली असेल तर मग आता मी जेवून घेते आणि तुम्हाला दाखवते जेवायला काय काय आहे. चला. आता मी ATMला आली आहे. ही माझी कॅशर आहे, तिचं मी आता ATM card घेणार आणि खूप सारे पैसे काढणार आणि मला देणार आहे.
आणि तुम्ही बघू शकता, आता इथे जस्ट पूजा स्टार्ट झाली आहे.
I request Vinay Kamble sir to please light the candle.
ती पूजा कंप्लीट झाली की मग छोट्या छोट्या मुलांचे डान्स आहेत. केवढी छोटी छोटी क्यूट क्यूट मुलं आहेत, एवढा सुंदर डान्स केला ना त्यांनी की विचारूच नका, खूप छान. आणि त्यांचा डान्स झाल्यानंतर इथे ह्या दादाने पण खूप सुंदर अशी सिंगिंग केली होती. म्हणजे लहान मुलांचं टॅलेंट बघून आजकालचा खूप अभिमान वाटतो, खूप सुंदर. त्यानंतर ह्या दादाने पण खूप छान डान्स असा केला आहे आपल्या आर्मींसाठी, खूप सुंदर.
व या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने हा उत्सव साजरा करण्यात उपस्थित राहिला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार.
त्यानंतर थोडेफार काही अवॉर्ड फंक्शन स्टार्ट झाले आणि तुम्ही बघू शकता आता खूप खूप जण आली होती. खूप सुंदर कार्यक्रम झाला होता, तुम्ही बघा, खूप छान वाटत होता.
यापुढे आपण आपल्या मान्यवरांचे जे आपण ते आपल्याला संबोधित करणार आहेत.
आणि आता फायनली जेवण आलं आहे आणि हा जेवतोय. अगोदर हा जेवून घेईल, त्याच्यानंतर मी जेवेन. जेवते आणि ही सुद्धा इथे जेवत आहे. बघा हिचं जेवण बघा. जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी. जेवण खूप छान होतं आणि आता इथे सगळेजण जेवत आहेत. माझी मावशी पण जेवण आणायला गेली आहे. ती जेवून झाली की मग मी निघेन. जाताना पुन्हा एकदा भेटू.
ए, त्याला काय बोलतात? तू भी क्या याद रखेगा, तू भी क्या याद रखेगा या
हे बघा, हा बघ, हे बघा, याचं पण जेवण झालंय.
माझं पोट दुखते गाईस आणि मला.
सो आता मी ऑटोमध्ये बसली आहे आणि ऑलमोस्ट घरी पोचतच आहे. बघा हे कुठे गेलं? आणि तुम्हाला माहिती आहे का माझ्यासोबत काय झालं? रिक्षावाल्या अंकलने मीटरच चालू नाही केलं आणि आता माहिती नाही ते किती पैसे घेणार आहेत. सो बघूया आपण घरी जाऊन भेटू. मी आता घरी पोचली आहे आणि तिकडचा कार्यक्रम खूप छानपैकी पार पडला. पूजासुद्धा खूप सुंदर झाली आणि आता ते सगळं आटपून मी जस्ट घरी पोचली आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि हां, जे कोणी या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आपलं लवकरच 3K family complete होणार आहे यूट्यूबवरती. तुम्ही इतकं प्रेम देताय त्याच्यासाठी thank you so much. Keep supporting guys, keep loving. Bye.